नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र खाकी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 23 तारखेपर्यंत कोणकोणत्या घटकात किती अर्ज आलेले आहेत हे सुद्धा बघणार आहोत. काही घटकांमध्ये जास्त फॉर्म वाढलेले आहेत, ते घटक कोणते हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व मित्रांनो, काही नवीन घटकसुद्धा आहेत ज्या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत ते आतापर्यंत विद्यार्थ्यांना माहीत झालेले नाही, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, तुम्हाला जर आता पोलीस भरतीसाठी ग्राउंडसाठी 2 ते 3 महिने टाईम भेटलेला आहे तर चांगली तयारी करा, कारण एक सुवर्ण आणि शेवटची संधी तुमच्यासाठी होणार आहे. एवढा टाईम भेटलेला आहे तर या संधीचा सोनं करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, पुणे जेल या ठिकाणी 513 टोटल जागा आहेत व बाकीच्या तुम्ही प्रत्येक जागा आता बघून घ्या, फक्त मी टोटल जागा सांगणार आहे, कारण प्रत्येक जागा सांगण्यात वेळ वाया जातो व त्यामुळे हा व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे फक्त आपण टोटल जागा सांगणार आहोत मित्रांनो. व बाकीच्या तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या व टोटल ओपनच्या आणि महिलांच्या जागासुद्धा तुम्ही चेक करत राहा. 513 टोटल जागा आहेत मित्रांनो व आतापर्यंत 23,248 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर रायगड या ठिकाणी 391 टोटल जागा आहेत व 5500 अर्ज आलेले आहेत मित्रांनो व 3380 एवढी पेमेंट आतापर्यंत या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर मुंबई जेल या ठिकाणी 717 टोटल जागा आहेत, 26,863 एवढे फॉर्म आलेले आहेत व 17,023 एवढे पेमेंट या ठिकाणी आतापर्यंत झालेले आहेत. CP Mumbai चालक या ठिकाणी मित्रांनो 21,385 टोटल फॉर्म आलेले आहेत व 917 एवढ्या टोटल जागा या ठिकाणी आहेत. यानंतर मित्रांनो, चंद्रपूर या ठिकाणी 137 टोटल जागा आहेत व 4739 एवढे फॉर्म या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत मित्रांनो. काही ठिकाणी पेमेंटचे सुद्धा स्क्रीनशॉट आपल्याला आलेले आहेत, त्यामुळे पेमेंटसुद्धा सांगणार आहे व ज्या ठिकाणी फक्त टोकन नंबर आलेले आहेत ते टोकन नंबरची संख्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत मित्रांनो. यानंतर नंदुरबार SP या ठिकाणी 151 टोटल जागा आहेत व 3 ओपनच्या आहेत व आतापर्यंत मित्रांनो 3932 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये काही कमेंट येते तो मित्रांच्या की चुकीचा आहे, तर हा 580 मी जो आकडा सांगितला ते खूप I think तो जो ओल्ड म्हणजे विद्यार्थ्यांनी सुरुवातीला फॉर्म भरल्यानंतरच सेंड केला होता, फक्त उशिरा सेंड केल्यामुळे तो नंबर थोडासा मिसमॅच झाला होता. त्यानंतर मित्रांनो, नागपूर जेल या ठिकाणी 255 टोटल जागा आहेत व 19,719 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत या ठिकाणी आलेले आहेत. संभाजीनगर जेल या ठिकाणी 315 टोटल जागा आहेत मित्रांनो व 18,122 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. संभाजीनगर SRPF गट नंबर 14 या ठिकाणी 173 टोटल जागा आहेत व 5200 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत.
यानंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी मित्रांनो 4020 एवढे टोटल अर्ज क्रमांक आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत व 2506 एवढे पेमेंटसुद्धा या ठिकाणी आत्तापर्यंत झालेली आहेत. त्यानंतर नांदेड या ठिकाणी 134 टोटल जागा आहेत, बाकी फक्त कॅटेगरीच्या जागा आहेत या ठिकाणी नांदेडला व 5376 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर ठाणे ग्रामीण या ठिकाणी 81 टोटल जागा आहेत व 2511 अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर मित्रांनो धाराशिव चालक 44 टोटल जागा आहेत, 4 ओपन 4 महिलांच्या जागा आहेत व 767 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. सोलापूर SRPF गट नंबर 10 240 टोटल जागा आहेत व 2526 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, खूप ठिकाणी काही अर्ज क्रमांक कमी सुद्धा आलेले आहेत व जास्त सुद्धा आलेले आहेत व आता तारीख कमी असल्यामुळे खूप जास्त 2 ते 3 हजार काही काही ठिकाणी एक दिवसात फॉर्म येत आहेत, त्याच्यामुळे यामध्ये थोडासा चेंजेस होऊ शकतो. व मित्रांनो, तुम्ही जर तुमची लेखी थोडीशी कमजोर असेल तर आपण एक टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. याची प्राईस मित्रांनो 299 म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना परवडेल अशी असणार आहे. यामध्ये दररोज प्रत्येक विषयातील प्रत्येक विषयासंदर्भात तुम्हाला टेस्ट भेटेल, त्याचे सोल्युशनसुद्धा भेटेल, त्याचे डिटेल एक्सप्लेनेशनसुद्धा आपल्या या टेस्ट सिरीजमध्ये भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला समोरील प्रोसेस काय असणार आहे हे समजेल. मित्रांनो, ही टेस्ट सिरीज 2 तारखेपासून आपली चालू होणार आहे. यामध्ये 2 ते 3 महिने, 3 ते 3.5 महिने तुम्हाला यामध्ये प्रश्नोत्तर भेटतील. मित्रांनो, प्रत्येक विषयाच्या GKमध्ये प्रत्येक विषय यामध्ये कव्हर केला जाईल व करंट अफेअरचे सुद्धा प्रत्येक झालेल्या करंट अफेअर मागच्या काही महिन्याच्या किंवा काही हप्त्याच्या यावरील सुद्धा तुम्हाला प्रश्न भेटतील. यासाठी मित्रांनो खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो, समोरची प्रोसेस. अमरावती सिटी या ठिकाणी 74 टोटल जागा आहेत व आतापर्यंत 1204 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. नागपूर ग्रामीण या ठिकाणी 124 टोटल जागा आहेत, 12 सर्वसाधारण ओपनच्या व 12 लेडीजच्या जागा आहेत व या ठिकाणी आतापर्यंत 2011 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. गोंदिया या ठिकाणी मित्रांनो 110 टोटल जागा आहेत, 7 ओपनच्या आणि 6 लेडीजच्या आणि या ठिकाणी आतापर्यंत 9325 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. सांगली या ठिकाणी 27 टोटल जागा आहेत व सर्वसाधारण व लेडीजच्या जागा नाहीत, कॅटेगरीच्या जागा आहेत फक्त व या ठिकाणी आतापर्यंत 143 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर SP Satara या ठिकाणी टोटल 196 जागा आहेत मित्रांनो व कॅटेगरीच्या व महिलांच्या जागा नाहीत, पण कॅटेगरीच्या आहेत, ओपनच्या नाहीत. तर या ठिकाणी 621 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत प्राप्त झालेले. भंडारा या ठिकाणी टोटल 60 जागा आहेत व या ठिकाणी आतापर्यंत 3505 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत.
दौंड SRPF 5 गट नंबर या ठिकाणी जागा मित्रांनो PDF open होत नाही आहे, पण बाकी तुम्ही जागा आतापर्यंत या ठिकाणी 4287 एवढे फॉर्म आलेले आहेत. आता मित्रांनो या ठिकाणी कमेंटमध्ये खूप विद्यार्थी मेसेज करतील की सर हा जिल्ह्याचे नाही, त्या जिल्ह्याचे नाही, तर काही जिल्ह्यांचे अपडेट पूर्वीच भेटलेले होते आपल्याला, त्यामुळे पुन्हा पुन्हा रिपीट होऊ नये त्यासाठी आपण यामध्ये कव्हर केलेले नाहीत मित्रांनो. ते मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही 22 तारखेचे जे अपडेट आहे त्यामध्ये 50 ते 55 घटक आपण कव्हर केलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता 22 तारखेपर्यंत किती अपडेट आलेले आहेत. व मित्रांनो तुम्ही फॉर्म भरल्यानंतर खालील नंबरवर मेसेज करा, तुमचा टोकन नंबर किती आहे व तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पुढील माहिती व पुढील अपडेट देण्यासाठी खूप फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.